हाय, नमस्कार सर्वांना. घरचा स्वाद अँड फूड चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे आपण फुलकोबी आणि वाटाण्याची रेसिपी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला मग रेसिपीला सुरुवात करू. साहित्य दाखवते काय घेतले तर. फुलकोबी घेतली, स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे. वाटाणा घेतला आहे, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. एकदम कमी साहित्यात बनवणार आहे आपण. कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं आहे तर मोहरी टाकून घेतली. मोहरी तडतडली की आपण त्यामध्ये जिरे टाकणार आहे. जिरे पण तडतडू देऊ. आता कांदा टाकते. कांदा फ्राय करून घेते. आता कांदा फ्राय करून घेते चांगला. कांदा फ्राय करून झाला आहे. मिरची पावडर टाकते आता एक चम्मच. हळद टाकली. कांदा लसूण मसाला टाकते. हा गोडा मसाला आहे. आणि एक चम्मचपेक्षा थोडा कमी गरम मसाला टाकला. थोडीशी धने पावडर टाकली. मसाले फ्राय करून घेऊ. मसाले फ्राय झालेत, आता टोमॅटो टाकते. टोमॅटो चांगलं फिरून घेतलं आहे आपण मसाल्यामध्ये. आता जी फुलकोबी आपण स्वच्छ धुवून कट करून घेतली ती टाकून दिली. वाटाणा पण टाकलेला आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेते आत्ताच. मी बारीक कट केलेली कोथिंबीर. आता हे सर्व आपण चांगलं एकजीव करून घेऊ. सर्व आपण एकजीव करून घेतलं आहे, बघू शकता.
आता आपण पाणी टाक
केस केस इकडून ये. इकडून.
एवढं पाणी टाकलं शिजायला आणि फिरून घेते चांगलं आणि झाकण ठेवून शिज झाकण ठेवून आता शिजवून घेऊ. भाजी एकदम सुकी बनवणार आहे. बघू शकता पाणी सर्व आटलेलं आहे. लोखंडाच्या कढईत भाजी बनवली मी आज. बघू शकता भाजी बनवून तयार आहे आपली. वाटाणा आणि फुलकोबी चांगली शिजलेली आहे. फुलकोबी आणि वाटाण्याची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा.